आदेश भगत यांना त्यांचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर विश्वास राहिलेला नाही असं एकंदरीत तरी आम्हाला आता दिसतंय. त्यांनी महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राला एक बातमी दिली होती आणि त्या बातमीमध्ये त्यांनी दिव्यातील रेल्वेच्या समस्यांवरती अनेक पाढे वाचले. पण आम्हाला एक सांगा सांगू इच्छितो की आदेश भगत हे विसरत आहेत की खासदार हे त्यांच्या पक्षाचेच आहेत. आणि आम्ही मागच्या वेळी एक म्हटलं होतं की दिव्यात अनेक समस्या आहेत आणि या संदर्भात खासदार जे जनता दरबार सर्व इकडे घेतात, मग दिव्यात का घेत नाहीत, दिव्यातल्या लोकांची समस्या का ग्राह्य धरत नाहीत ते? आणि यावरती त्यांनी उत्तर दिलं होतं की खासदारांनी जे दिव्यात अनेक कामं केली आहेत आणि ही कामं विरोधकांना दिसत नाही. मग आम्हाला एकच म्हणायचं आहे, जर आम्हाला विरोधकाला जर खासदारांची कामं दिसत नाही, मग आपण तर त्या सत्ताधारी पक्षातले आहात आणि तुमचाच खासदार आहे, मग तुम्हालाही आता त्यांची कामं दिसत नाही का? रेल्वेचे अनेक प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत, तसेच फेरीवाल्यांचे प्रश्न आपण मांडलेले आहेत. अहो, गेल्या कित्येक वर्षे दिवेकर फेरीवाला मुक्त दिवा हवा म्हणून आंदोलन सर्व पक्षातली लोक करतायत, पण तुम्ही गप्प होतात का? तर याच्या आका तुम्ही आहात. आज प्रत्येक फेरीवाल्यांकडून पन्नास रुपये तुम्ही वसुली करतात, हे पूर्ण दिव्याला माहिती आहे. आणि आता तुम्हाला त्या पन्नास रुपयात पण तुमचं पोट भरत नाही, आता तुम्ही त्यांच्याकडून ऐंशी रुपये मागत आहात आणि या विरोध याचा विरोध त्या फेरीवाल्यांनी केला म्हणून तुम्ही आज त्या फेरीवाल्यांचा विषय घेतात. तुम्ही जर खरंच फेरीवाला मुक्त दिवा असाल तर आम आमचं तुम्हाला आव्हान आहे की सर्व पक्षी एकत्र येऊन दिव्यातील फेरीवाला मुक्त आपण करूया आणि त्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. जर तुम्ही या संदर्भात ठोस पाऊल उचलला तर आम्ही नक्कीच विरोधक म्हणून आम्ही तुमच्या बरोबर असू. आणि तुमच्या पक्षात तुम्ही नाराज आहात हे कित्येक दिवस सर्व लोक म्हणतायत, पण आज तुम्ही ती खेद जी तुम्हाला आहे, पक्षात जी नाराजी आहे ती तुम्ही आज तुम्ही व्यक्त केलेली आहे.